नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
मावळवासियांसह पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांसाठी अत्यंत दिलासादायक माहिती समोर आली आहे. गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे आणि मागील दोन दिवस पवना धरणाच्या बॅकवॉटर परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे पवना धरण जलाशयामध्ये पाणीवाढ झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पवना धरणात सद्यस्थितीला सव्वीस पूर्णांक वीस टक्के इतका पाणीसाठा आहे. हा पाणीसाठा रविवारी घेतलेल्या नोंदीपेक्षा अधिक आहे. रविवारी पवना धरणात पंचवीस पूर्णांक सत्तावीस टक्के पाणीसाठा होता, तर सोमवारी सव्वीस पूर्णांक वीस टक्के पाणीसाठा दाखवत आहे. एकंदरीत मुसळधार पावसाने पवना धरणातील पाण्याची आवक वाढून धरणातील पाणीसाठ्यात जवळपास एक टक्क्याची वाढ झाली असून नागरिकांसाठी हा मोठा दिलासा आहे. मावळ तालुक्यातील पवना धरणातील पाणीसाठ्यावर परिसरातील अनेक खेडी, अनेक गावचे पाणी योजना, लहान मोठे उद्योगधंदे, शेती आणि पिंपरी चिंचवड शहर अवलंबून आहे. धरणातील पाणीसाठ्यात झालेल्या वाढीमुळे सर्वांनाच आधार मिळाला असून पाणी टंचाईचे संकट जवळपास टळल्याचं दिसत आहे. पवना धरण परिसरात मागील चार दिवसांपासून जोरदार पाऊस कोसळत आहे. सोमवारी सकाळी घेतलेल्या नोंदीनुसार चोवीस तासात धरण क्षेत्रात पासष्ट मिलीमीटर इतका पाऊस नोंदवण्यात आला. त्यासह धरणाच्या सर्व परिसरात पावसाच्या जोरदार सरी कोसळत असल्याने पावसाचा जोर असाच राहिल्यास धरणातील पाणी साठ्यात आणखीन वाढ होऊ शकते, असे पवना धरण शाखा अभियंता रजनीश बारिया यांनी सांगितलंय. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.